नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मंचरमध्ये फार जोरदार सभा झालेली आहे sharad pawaraंची आणि मंचरमधली ही सभा, त्या सभेकडे जरा वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे. मुळात एक लक्षात घ्या की अलीकडच्या कालावधीमध्ये ajit pawar कधी नव्हे एवढे आक्रमक झालेले आहेत. त्यांची आक्रमकता दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि त्याचवेळी आक्रमकतेसोबत अपरिहार्यता सुद्धा आहे की do or die, आत्ता जर हे घडलं नाही तर पुन्हा कधीच घडणार नाही, अशा प्रकारची त्यांची भाषा आहे. म्हणजे बारामतीमध्ये बोलताना त्यांनी चक्क या भाषेत सांगावं की जर या लोकसभा निवडणुकीमध्ये माझा उमेदवार, की जे आता सुनेत्रा पवार असतील अशी शक्यता आहे, माझा उमेदवार पराभूत झाला तर त्याच्यानंतर विधानसभेला सुद्धा मी निवडणूक लढणार नाही. याचा अर्थ लोकसभा मी हरलो तर पुन्हा माझं राजकीय भवितव्य अंधकारमय आहे, हेच एका अर्थानं ajit pawar सांगतायत. आता अजित पवारांची ही जी भूमिका आहे, एवढी आक्रमक भूमिका, ती बारामतीपुरती आहेच, पण त्याचवेळी बाकी ठिकाणी पण आहे. आता एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी सांगितलं त्याचवेळी बारामतीमध्ये बोलताना की माझ्यासोबत कदाचित माझ्या घरचे पण नसतील, म्हणजे सुनेत्रा पवार किंवा पार्थ, जय वगैरे वगळले तर बाकी जे आहेत माझे नातेवाईक ते कोणी असणार नाहीत, कदाचित पवार कुटुंब माझ्यासोबत नसेल. आणि त्याला पुरावा म्हणून लगेचच युगेंद्र, जो त्यांचा सख्खा पुतण्या आहे, म्हणजे अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचा मुलगा असणारा युगेंद्र, की जो अजित पवारांचा सख्खा पुतण्या आहे, या सख्ख्या पुतण्यानं काकाला सोडलेलं आहे. जे अजित पवारांनी केलं तेच युगेंद्र पवारांनी केलेलं आहे. काकांना सोडून तो sharad pawaraंच्या गटामध्ये सहभागी झालेला आहे. हे झालं आणि त्याच्यानंतर आता मंचरला आज जी सभा झाली त्या सभेनं बऱ्यापैकी समीकरणं बदलून टाकलेली आहेत. मुळामध्ये मंचर जे येत आहेत ते येतं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. मंचरमध्ये sharad pawaraंची सभा होणं, त्या सभेमध्ये रोहित पवार, देवदत्त निकम, डॉक्टर अमोल कोल्हे यांची घणाघाती भाषणं होणं. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की मंचर हा दिलीप वळसे पाटलांचा अगदी बालेकिल्ला आहे. आणि जेव्हा अजित पवारांच्या सोबत ajit pawar गेले आणि त्यांच्यासोबत काही आमदार बाहेर पडले, मंत्रिपदाची शपथ 9 लोकांनी घेतली, तेव्हा ajit pawar गेले याचं अनेकांना आश्चर्य वाटलं नाही, कारण ajit pawar कधीतरी हे करतील अशी लोकांना शक्यता वाटत होती, अनेकांना खात्री पण होती. पण दिलीप वळसे पाटील गेले याचं लोकांना फार आश्चर्य वाटलं, कारण दिलीप वळसे पाटील हे sharad pawaraंचे अगदीच जवळचे निष्ठावंत, म्हणजे sharad pawaraंचे ते स्वीय सहाय्यक होते, PA होते. 1990 मध्ये sharad pawaraंनी त्यांना आमदार केलं आणि तेव्हापासून आजतागायत त्यांचा सगळा प्रवास हा केवळ आणि केवळ sharad pawaraंच्या सोबत आहे.
sharad pawar आंनी त्यांना वेगवेगळ्या संस्थांमध्ये, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पासून ते अनेक रयत शिक्षण संस्था, अनेक संस्थांमध्ये आपल्या सोबत त्यांना घेतलं आणि अगदी sharad pawar आंच्या सावलीसारखं दिलीप वळसे पाटील काम करत राहिले. दिलीप वळसे पाटलांनी sharad pawar आंचा हात सोडला आणि त्याच्यानंतर ते ajit pawar आंच्या सोबत गेले. तेव्हा sharad pawar आंनी जाहीर केलं होतं की मी दिलीप वळसे पाटलांच्या तिथे मतदारसंघामध्ये येऊन दिलीप वळसे पाटलांना पराभूत करेन. आता दिलीप वळसे पाटलांच्या बालेकिल्ल्यामध्ये होम पिचवर sharad pawar आंनी सभा घेतली, सभा चांगली झाली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्या अनुषंगाने जरा विचार केला पाहिजे. डॉक्टर अमोल कोल्हे पहिल्यांदाच गेल्या निवडणुकीमध्ये तिथे खासदार झाले. डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून जेव्हा उभे राहिले, खासदार झाले, तेव्हा खरं म्हणजे अमोल कोल्हेंनी उभं राहावं यासाठी ajit pawar, दिलीप वळसे पाटील या सगळ्यांनीच प्रयत्न केले. sharad pawar आंची इच्छा अर्थात होतीच. अमोल कोल्हे उभे राहिले, पहिल्यांदाच खासदार झाले. डॉक्टर अमोल कोल्हे पहिल्यांदा खासदार झाले आणि त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील या 3 वेळा खासदार असणाऱ्या दिग्गज नेत्याचा पराभव केला. अमोल कोल्हे जायंट किलर ठरले. आता काय होणार आहे? आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय होणार आहे? सुरुवातीला डॉक्टर अमोल कोल्हे अजित पवारांसोबत जातील अशी चर्चा होत होती, मात्र अमोल कोल्हेंनी सगळ्या शक्यतांना पूर्ण विराम दिला आणि मी sharad pawar आंच्या सोबत आहे हे थेटपणे सांगितलं. आता डॉक्टर अमोल कोल्हे केवळ sharad pawar आंच्या सोबत नाहीत, आक्रमकपणे sharad pawar आंच्या सोबत आहेत. आता मुद्दा असा आहे की शिरूरमध्ये काय होईल? डॉक्टर अमोल कोल्हेंबद्दल पहिल्यांदा हा आरोप होता की अमोल कोल्हे हे मतदारसंघामध्ये 5 वर्ष फिरकले नाहीत, त्यांचा लोकांशी कनेक्ट नाही. पण आता मात्र हळूहळू अमोल कोल्हेंनी बऱ्यापैकी डॅमेज कंट्रोल केलेलं आहे. ते मतदारसंघामध्ये जातायत, बोलतायत, कार्यक्रम करतायत, भाषणं करतायत, आंदोलन करतायत. हे सगळं लक्षात घेतलं तर एक गोष्ट आता अत्यंत स्पष्ट आहे की मुळामध्ये ज्या पद्धतीनं आता अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये जात आहेत त्याच्यावरून अमोल कोल्हेंची परिस्थिती आता तेवढी फार वाईट नाहीये, किंबहुना उलट पक्षी अमोल कोल्हेंची अवस्था सुधारली आहे. आणि शिवाय अमोल कोल्हेंचं वलय आहे, जातीची गणित आहेत, बाकी अनेक मुद्दे आहेत, त्यामुळे अमोल कोल्हे खासदार पुन्हा होऊ शकतील अशी एक शक्यता सांगितली जाते. पण शिरूरमध्ये गंमत काय बघा, एक म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील, एक नुकतीच बातमी आली, शिवाजीराव आढळराव पाटील यांना म्हाडाचं अध्यक्षपद मिळालं. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आढळराव पाटलांना म्हाडाचं अध्यक्षपद, राज्यमंत्री पदाचा दर्जा देण्याची गरज काय होती? जे आढळराव पाटील हे लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांना लोकसभेची उमेदवारी हवी म्हणून त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे, त्यांना अचानकपणे म्हाडाचं अध्यक्षपद जाहीर झालं. याचा अर्थ आढळराव पाटलांची बोळवण तर राज्यमंत्री पदावर केलेली आहे असं दिसतंय का?
असं विचारलं आढळराव पाटलांना तर ते असं म्हणाले की असा विचारही करू नका, काहीही झालं तरी मी शिरूरमधून उमेदवार असणार, मी निवडणूक लढणार. पण तरीही लोकांना असं वाटतंय की एवढं सोपं नाही, शिवाजीराव आढळराव पाटील आता उमेदवार नसतील, आढळराव पाटलांचा पत्ता कापला गेलेला आहे. आणि पण असं असेल तर मग उमेदवार कोण असेल? डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासारखा तगडा उमेदवार, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांचं वलय आहे, करिश्मा आहे, जातीची गणितं आहेत आणि एकूणच त्यांनी ज्या प्रकारचं काम आता दिसतंय त्यांचं, शिवाय संसदेमध्ये भाषणं करणारा, संसदेमध्ये त्यांची भाषणं व्हायरल होत असतात, असं सगळं जर असेल तर अमोल कोल्हेंना पराभूत करू शकेल असा उमेदवार कोण आहे? बरं, अमोल कोल्हेंना सुद्धा पराभूत करता येणं अगदी अशक्य आहे का? अगदी अशक्य नाही. कारण गंमत अशी आहे की आता जर बघितलं आपण तर मुळामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत ते 6 आहेत आणि मला असं वाटतं की याचा विचार केला पाहिजे, कारण शेवटी किती आमदार तुमच्या गटाचे, तुमच्या पक्षाचे किती आहेत यावर तुमची निवडणूक किती सोपी आहे, किती अवघड आहे हे अवलंबून असतंच. असं अनेकदा होतं की विधानसभेचे आमदार पूर्णपणे वेगळे आहेत आणि लोकसभेला मात्र खासदार वेगळाच निवडून आला, असं होतं. पण तरी सुद्धा विधानसभेचा आमदार हा महत्वाचा ठरतोच. अशा वेळी जर विचार केला तर शिरूरमध्ये 6 मतदारसंघ आहेत आणि गंमत अशी आहे की त्या 6 मध्ये 4 आमदार हे ajit pawar गटाचे आहेत, एक भाजपचा आहे आणि एक sharad pawar गटाकडे आहे. म्हणजे गंमत बघा, खेड हा एक मतदारसंघ आहे विधानसभेचा, आंबेगाव आहे, जुन्नर आहे, शिरूर आहे, हडपसर आहे आणि भोसरी आहे. म्हणजे शिरूर मतदारसंघाची ही गंमत आहे की तिथे हडपसर आणि भोसरी पण आहे, म्हणजे पिंपरी चिंचवड मधलं भोसरी आणि इकडे पुणे शहरातलं हडपसर हेही 2 मतदारसंघ त्याला जोडले गेलेले आहेत शिरूरला. त्यामुळे शिरूरची एकूण रचना फार वेगळी आहे. आता याच्यामध्ये खेडमध्ये दिलीप मोहिते हे आमदार आहेत आणि ते अर्थातच ajit pawar गटाचे आहेत. आंबेगावमध्ये स्वतः dilip walse patil आमदार आहेत, मंत्री आहेत, ते अर्थातच ajit pawar गटासोबत आहेत. जुन्नरमध्ये अतुल बेनके हे आमदार आहेत, ते आता ajit pawar यांच्या सोबत आहेत. हडपसरमध्ये चेतन तुपे हे आमदार आहेत, ते ajit pawar गटासोबत आहेत. हे 4 आमदार ajit pawar गटासोबत आहेत. भोसरीमध्ये महेश लांडगे भाजपमध्ये आहेत, देवेंद्र फडणवीसांचे जवळचे आहेत. पण एकूणच भोसरी किंवा पिंपरी चिंचवड याच्यामध्ये अजित पवारांचं वर्चस्व चांगलं आहे, त्यामुळे भोसरीमध्ये सुद्धा अजित पवारांची ताकद चांगली आहे. शिरूरमध्ये खुद्द अशोक पवार आहेत. अशोक पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, पण आता ते शरद पवारांच्या सोबत आहेत. सुरुवातीला तळ्यात मळ्यात असं वाटलं, पण अशोक पवारांनी आता भूमिका घेतली आहे की मी sharad pawar गटासोबत आहे, मी साहेबांसोबत आहे. आता या 6 मध्ये जर 5 आमदार हे महायुतीचे असतील तर महायुतीचा उमेदवार निवडून येणं हे अगदी अशक्य पण नाही, फार अवघड पण नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे अमोल कोल्हेंचं वलय जरी असलं तरी सुद्धा शेवटी ग्राउंडवर जे केडर असतं, जे कार्यकर्त्यांचं जाळं असतं, त्या कार्यकर्त्यांचं जाळं अजित पवारांचं आहे हे मान्य केलं पाहिजे. कार्यकर्त्यांचं जाळं भाजपचं आहे हे मान्य केलं पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये केवळ एकच आमदार पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आपला आहे असं असताना sharad pawar गटाला आपण नक्की जिंकू अशी खात्री कशामुळे वाटते ते माहिती नाहीये. पण आता मुद्दा असा, तरीही साधारणपणे डॉक्टर अमोल कोल्हेंची बाजू वरचढ आहे असं मानलं जातं. तर त्यांचं व्यक्तिगत वलय, त्यांचं काम, संसदेमधली भाषणं आणि शिवाय साधारणपणे आता अलीकडच्या कालावधीमध्ये जे बोललं जातं की sharad पवारांच्या संदर्भात असणारी सहानुभूती, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या संदर्भात असणारी सहानुभूती, एकूणच या भागामध्ये शिवसेनेचं खूप चांगलं केडर आहे. आणि आता शिवाजीराव आढळराव पाटील आणि बरीचशी मंडळी ही शिंदे यांसोबत गेलेली असली तरी सुद्धा बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मानणारा फार मोठा मतदार, फार मोठे कार्यकर्ते तिथे आहेत. त्यामुळे शिवसेनेचं केडर आहे, शिवसेनेचा मतदार आहे. sharad पवारांच्या विषयी मी आता हे सगळे आमदार मी सांगितलं ajit pawar गटासोबत आहेत हे बरोबर आहे, पण बेसिकली हे सगळे sharad पवारांचे आमदार आहेत. त्यामुळे sharad पवारांचं केडर, sharad पवारांचे मतदार तिथे अर्थातच आहेत. आता सगळे आमदार अजित पवारांचे असं आपण जरी म्हटलं तरी ही वस्तुस्थिती पण त्याचवेळी लक्षात घेतली पाहिजे. असं सगळं आहे. आता मुद्दा असा आहे की शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी मिळेल असं काही दिसत नाहीये, कारण त्यांचा पत्ता कापला गेलेला आहे. एक शक्यता अशी आहे किंवा जे दिसतंच आहे, अजित पवारांना स्वतःला ही जागा पाहिजे आहे. अजित पवारांना आपल्या पक्षाला ही जागा हवी आहे. त्यामुळे ही जागा शिंदे सेनेकडे जाण्याची शक्यता फार कमी आहे. एकतर मुळात आत्ता तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेतच, त्यामुळे त्या अर्थानं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाऊ शकते. दुसरं असं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे 4 आमदार जर असतील तर अर्थातच हा मुद्दा पुढे येऊ शकतो. शिवसेनेचा एकही आमदार नाहीये शिंदे गटाचा, त्यामुळे ajit pawar ही जागा आपल्याला मागू शकतात. पण अजित पवारांनी स्वतःला मागितले तर काय, एक पर्याय असा आहे, शिवाजीराव आढळराव पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर, तिकिटावर निवडणूक लढवावी. पण शिवाजीराव आढळराव पाटील आता नव्या संदर्भात निवडून येतील अशी शक्यता अनेकांना वाटत नाही. त्यामुळे कदाचित शिवाजीराव आढळराव पाटील यांना जरा थांबा, राज्यमंत्रीपद घ्या, पण गप्प बसा असं सांगितलं गेलंय का माहिती नाहीये. पण एक शक्यता जी दिसते आहे ती अशी, dilip walse patil हेच लोकसभेचे उमेदवार असतील. दिलीप वळसे पाटलांना हे जरा गैरसोयीचं आहे. दिलीप वळसे पाटलांची प्रकृती फार बरी नाहीये, त्यांनी प्रकृतीचं कारण पण दिलेलं आहे. पण मुळामध्ये भाजपनं हे सांगितलेलं आहे की ज्या लोकांना आम्ही आत्ता सोबत घेतलेलं आहे, ज्यांना मंत्रिपद दिलेलं आहे, ते काही उगाच दिलेलं नाहीये. लोकसभेची निवडणूक तुम्हाला लढवावी लागेल. नारायण राणेंना राज्यसभा न देणं याच्या मागे मुद्दा तोच आहे की लोकसभा लढवा.
एवढंच नाही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटानं राज्यसभेची उमेदवारी आता प्रफुल्ल पटेलांना दिली. प्रफुल्ल पटेलांची 3 वर्षांची टर्म शिल्लक आहे तरी दिली. खरं म्हणजे त्यातली बाकीची पण कारणं असतीलच, त्यातला एक मुद्दा असा आहे, सुनील तटकरे यांना राज्यसभा पाहिजे होती आणि सुनील तटकरे यांनी राज्यसभा त्यांना देऊ नये, त्यांनी लोकसभा लढवावी रायगडची, अशी इच्छा भाजपची आहे. जे जे लोक आपल्यासोबत आले तरी लोकसभा लढवावी आणि आम्हाला लोकसभेची एक जागा मिळवून द्यावी असा आग्रह भाजपचा आहे. तुम्ही जर आम्हाला लोकसभा जिंकून देऊ शकला नाहीत तर तुमचा उपयोग काय? मुळात त्यासाठीच तुम्ही इथे आहात. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ajit pawar गटाला जेव्हा घेतलं गेलेलं आहे तो अन्य कुठलाही मुद्दा नव्हता. सरकारकडे बहुमत होतं, राज्य सरकारकडे सगळं होतं, तरीही ajit pawar गटाला घेतलं गेलं, एवढे मंत्रिपद दिली गेली, हे सगळं झालं. याचं कारण लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला तुमचा उपयोग करून घ्यायचा आहे. अशोक चव्हाणांना सुद्धा आपल्यासोबत घेताना मुद्दा हाच आहे की तुम्ही नांदेड, हिंगोली आणि बाकी सगळं जे आहे तिथे किती उपयोगी ठरणार आहात. मुळात भाजपच्या लक्षात आलंय की गडबड आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये 48 पैकी 42 जागा आपण जिंकल्या होत्या मागच्या निवडणुकीमध्ये, त्या जागा पुन्हा जिंकणं आत्ता सोपं नाहीये. अनेक ठिकाणी अवस्था बिकट आहे. ज्या ठिकाणी अवस्था बिकट आहे, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे नांदेड हिंगोलीमध्ये अवस्था बिकट आहे, तिथे अशोक चव्हाण आहेत, अशोक चव्हाणांच्यामुळे काही होऊ शकतं. रायगडमध्ये अवस्था बिकट आहे, सुनील तटकरे आता आहेत, त्यांच्यामुळे काही फायदा होऊ शकतो. असा सगळा तो प्रयत्न केलेला आहे. बारामतीमध्ये अर्थातच अवस्था बिकटच नाही केवळ, तर बारामतीमध्ये भाजपला विजयाची शक्यता पण वाटत नव्हती, आता मात्र ती वाटू शकते. आणि मग बारामतीमध्ये सुद्धा खरं म्हणजे प्रस्ताव असा होता की बारामतीमध्ये अजित पवारांनीच निवडणूक लढवावी, स्वतः अजित पवारांनी उभं राहावं बारामतीमध्ये, असा आग्रह. आणि आग्रह कोट अनकोट, तो आग्रह नसतो, ते उभाच राहावं लागतं. म्हणजे अशा वेळी पण अजित पवारांनी तो आग्रह जो आहे तो मान्य केला, पण मी नाही, सुनेत्रा पवार उभे राहतील असं सांगितलं, अशी चर्चा आहे. पण काही का असेना, लढावं तुम्हालाच लागेल, तुमच्या घरातले लोक असतील, काही असतील, जागा तुम्हीच जिंकून द्यायची. त्यामुळे त्याच प्रकारे शिरूरमध्ये आता काय होईल, आणि मग शिरूरमध्ये दिलीप वळसे पाटलांनी उभं राहावं आणि ती जागा जिंकून द्यावी, बाकी आम्हाला माहिती नाही. दिलीप वळसे पाटलांची मुलगी पूर्वा, दिलीप वळसे पाटील आता पूर्वाला लॉन्च करण्याच्या मूडमध्ये आहेत आणि एकूण पूर्वाचं पुढचं राजकीय भवितव्य त्यांना हवं आहे. अशोक चव्हाणांना पण त्यांच्या कन्येला लॉन्च करायचंय, हे सगळं खरं आहे. तुमच्या कन्यांना लॉन्च करा, तुमच्या मुलांना लॉन्च करा, सगळं करा, पण आत्ता लोकसभेची जागा आम्हाला जिंकून द्या असं सांगितलं गेलेलं आहे भाजपकडून. आणि त्यामुळे दिलीप वळसे पाटील हे उमेदवार असू शकतील अशी शक्यता दिसते आहे. दिलीप वळसे पाटील उभे राहिले तर चित्र काय होईल? चित्र एवढं सोपं नाहीये. दिलीप वळसे पाटील आहेत, पण दिलीप वळसे पाटील विरुद्ध sharad pawar असा थेटपणे मुकाबला झाला तर दिलीप वळसे पाटलांना ते अनेक अर्थाने गैरसोयीच आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळात दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे सुरुवातीपासूनचे सहाय्यक, सहकारी, निष्ठावंत.
सगळे जे काही त्यांना मिळालं ते शरद पवारांच्यामुळे मिळालं. तिथले सगळं केडर हे शरद पवारांच्या सोबत आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पश्चात ते अजित पवारांचं काम करतील, दिलीप वळसे पाटलांचं काम करतील, पण sharad pawar समोर असताना त्यांना विरोध करणं केडरला एवढं सोपं नाहीये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मतदारांमध्ये एक सहानुभूती पण असू शकते आणि त्यामुळे शिरूरमध्ये आणखी एक ॲडिशनल मुद्दा आहे, तो आहे डॉक्टर अमोल कोल्हे यांचं वलय करिश्मा. या सगळ्यामुळे शिरूरमध्ये दिलीप वळसे पाटील होम पिचवर जर त्यांना पराभवाला तोंड द्यावं लागलं तर अवस्था फार बिकट होणार आहे. आणि म्हणून दिलीप वळसे पाटील फार सावधपणे खेळतायत. त्यांना असं वाटतं की अन्य कोणी उमेदवार उभा करावा, ते शक्य होईल का माहिती नाही, पण उमेदवार कोण हा फार मोठा मोठा मुद्दा आहे. शिवाजीराव आढळराव पाटील नसतील तर मग महायुतीकडे उमेदवार त्या प्रकारचा नाही आहे. ajit pawar गटाकडे आमदार आहेत, पण खासदारकीसाठी तशा तशा प्रकारचा जो अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये उभा राहू शकेल, जो शरद पवारांच्या सभा सुद्धा परतवून लावू शकेल, जो या सगळ्या बाकीच्या लोकांचा रोहित पवार, देवदत्त निकम, अमोल कोल्हे यांच्या सगळ्या टीकेचा भडीमार जो आहे त्याला तोंड देऊ शकेल, असा तगडा उमेदवार हवा आहे. आणि तो तगडा उमेदवार कोण याचा शोध सुरू आहे. आणि म्हणून मी म्हटलं की मंचरची आजची सभा ही एकूण त्या अर्थानं फार महत्वाची होती. डॉक्टर अमोल कोल्हे यांना संधी जरी असती तर मी पुन्हा सांगतोय की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सगळे का सगळे आमदार हे एक वगळता सगळे आमदार हे महायुतीचे आहेत. त्यातले 4 आत्ता अजित पवारांच्या सोबत आहेत. त्यामुळे म्हटलं तर ajit pawar किंवा दिलीप वळसे पाटील शिरूर लोकसभेचा मतदारसंघ जिंकू सुद्धा शकतात असं कागदावर दिसतंय. जमिनीवरची अवस्था कदाचित वेगळी असेल, काय होईल माहिती नाही. दिलीप वळसे पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा मुकाबला झाला तर दिलीप वळसे पाटलांना पराभूत करणं अमोल कोल्हेंना एवढं सोपं आहे असं नाही, पण दिलीप वळसे पाटलांना सुद्धा ही निवडणूक तेवढी सोपी असणार नाही. काय होईल ते सांगणं आता कठीण आहे, पण एकूण ही निवडणूक प्रचंड रंगतदार, इंटरेस्टिंग, चुरशीची अशी असणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी आपण बोलत राहूच.